लोहारा तालुक्यातील भातागळी येथे शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या मागण्यासाठी एक भव्य शेतकरी मेळावा पार पडला. हा मेळावा आयोजित केला होता अनिल जगताप व महाविकास आघाडी यांच्या वतीने. आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
शोभून दिसतो या मंत्रानं खऱ्या अर्थाने ज्यांच्या सानिध्यामध्ये राहता येतं, रमता येतं, अशी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आराध्य दैवत आई तुळजाभवानीच्या या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे आणि त्याचबरोबर दीप प्रज्वलन करून सुद्धा या कार्यक्रमाची सुरुवात होते आहे. दीप म्हणजे अंधारातून उजेडाकडे जाणे आणि दीप म्हणजे अंधरूढी नष्ट करणे. शब्दांच्या पेटवू ज्योती उजळून अज्ञानाच्या राती, शब्दांमधून जोडत जाऊ जगी मानवतेची नाती. आणि अशा मानवतेची नाती निर्माण करणारं तुमच्या आमच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं अज्ञान दूर करीत ज्ञानाचा प्रकाश खऱ्या अर्थानं तेवत ठेवावा असा उद्देश ठेवून या ठिकाणी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून या ठिकाणी करीत आहोत. आयुष्यातल्या या दिशेला खऱ्या अर्थानं महत्व असायला हवं आणि म्हणूनच ती दिशा जर या ठिकाणी स्पष्ट दिसायची असेल तर मनातली अज्ञानरूपी अडी या ठिकाणी खऱ्या अर्थानं दूर झाली पाहिजे आणि ती दूर करायची असेल तर ज्ञानाचा किरण सदैव तुमच्या आमच्या मनामध्ये तेवत राहिला पाहिजे. आणि म्हणूनच एक आगळी वेगळी या ठिकाणी खऱ्या अर्थानं धाटणी घेऊन या कार्यक्रमाची सुरुवात आपण या ठिकाणी करीत आहोत.
या मेळाव्यात शेतकऱ्यांच्या काही महत्त्वाच्या मागण्या पुढे मांडण्यात आल्या. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, माकणी धरणाची उंची वाढ रद्द करणे, फक्त एक रुपयात पीक विमा योजना पुन्हा सुरू करणे, अतिवृष्टी अनुदान वितरणात हेक्टर मर्यादा व रकमेत वाढ आणि सोयाबीनला सात हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव देण्याची मागणी यावेळी जोरदार करण्यात आली. या मेळाव्यात खासदार निलेश लंके यांनी शेतकऱ्यांच्या समस्यावर थेट भाष्य केले. आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
शेतकऱ्यांच्या होत असतील ते म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या. हे सरकार सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, हे सरकार सत्तेत आल्यानंतर हे सत सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. पंजाबमध्ये अनेक दिवस अनेक महिने आंदोलन केल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या अंगावर बुलडोझर चालवणारे हे सरकार या सत्तेमध्ये आहे. राज्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, हे सरकार शेतकऱ्यांचे विरोधी सरकार आहे. आज दुधाची काय परिस्थिती, कांद्याची काय परिस्थिती, कांद्याच्या बाबत दुधाच्या बाबत आम्ही नेहमी संसदेत आंदोलन करीत असतो, पण या सरकारला काही घेणं देणं नाही आमदार साहेब, काही नाही. निर्यात चालू करणार, निर्यात बंद करणार. कांद्याची मधल्या काळात परिस्थिती दोन रुपये किलोनी कांदा. कालच मला एका शेतकऱ्याचा फोन आला, दोन रुपयाचा बाजारभाव काहीतरी करा.
म्हणजे या सरकारला कुठेही शेतकऱ्यांचं घेणं देणं नाही. जो शेतकरी अन्नदाता, हा आपला शेतकरी अन्नदाता आहे, हा जगाचा अन्नदाता आहे आणि त्या शेतकऱ्याला जर आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर यांना सत्तेवर बसण्याची सुद्धा यांची लायकी नाही. म्हणजे यांना सत्तेवर बसण्याची यांची या ठिकाणी आपण विरोध दर्शवला पाहिजे. आज हे सरकार सुद्धा सत्तेत आलं तर कशा पद्धतीने आलं सगळ्यांना माहिती. राहुल गांधी साहेबांनी त्या ठिकाणी तर ई व्ही एमच्या बाबत असो, ही वोट चोरीच्या बाबत एक पत्रकार परिषद घेतली आणि राज्यामध्ये प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये जर बारकाईने आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी मतदार यादीमध्ये फेरफार केले. आमदार साहेब तुम्ही नशिबाने, तुम्ही किती हजार मतांनी निवडून आले? तुम्ही चार हजार मतांनी निवडून नाही आले, तुम्ही प्रत्यक्षरित्या तुम्ही चाळीस हजार मतांनी निवडून आलेले असणार. चाळीस हजार मतांनी निवडून आलेले असते. आज वोट चोरीत इतकं महाभयंकर तुमच्या मतदार यादीत चेक केला का? मतदार यादीत एकाचे चार चार आठ आठ ठिकाणी नाव, आठ आठ ठिकाणी नाव, मतदार यादीत घोटाळे, तुमच्या ई व्ही एम मध्ये घोटाळे, असं सरकार सत्तेत आलेले. कालच एका एक जणांनी एका आम्ही कार्यक्रमात होतो, त्यांनी सांगितलं भाजप आपण राष्ट्रवादीचे लोक आपण ज्यावेळेस मतदान मागायला गेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं आमच्या तुतारीला मतदान करा. काँग्रेसवाले ज्यावेळेस मतदानाला गेले त्यांनी सांगितलं आम्हाला पंजाला मतदान करा. शिवसेनेचे नेते मंडळी मतदानाला मागण्यासाठी गेले, त्यांनी सांगितलं की आमच्या मशालीला मतदान करा. भाजपवाल्यांनी मतदानच मागितलं नाही, त्यांना माहित होतं मतदान कुठं दिलं का आमच्याकडेच येणार आहे. अशा पद्धतीचं हे सरकार सत्तेत आलेले आहे. पण यांना आपल्याला जागा दाखवण्यासाठी असे शेतकरी नेते पुढे आले पाहिजे आणि त्यांच्यासमोर जनता त्या ठिकाणी उभी राहिली पाहिजे. अनिल रावांनी खंत व्यक्त केली की या कार्यक्रमासाठी येण्यासाठी लोकांनी विरोध केला का कार्यक्रमाला जाऊ नका. मावळ्यांच्या विश्वासावर हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. रायरेश्वराच्या मंदिरावर ज्यावेळेस शपथ घेतली किती मुठभर मावळे त्या ठिकाणी उपस्थिती, पण हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि ते सत्यात उतरवण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं. आणि आपण त्यांच्याच या राज्यामध्ये त्यांच्याच पावला पाऊल ठेवून आपण या ठिकाणी आपण शेतकऱ्यांच्या हिताचं स्वराज्य पाहत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताचं जर स्वराज्य आपल्याला आणायचं असेल तर शेतकरी हा रस्त्यावर उतरला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी रस्त्यावर उतरला पाहिजे. आज कांद्याची परिस्थिती काय, कपाशीची परिस्थिती काय, सोयाबीनची परिस्थिती काय, दुधाची परिस्थिती काय, म्हणजे दुधाची परिस्थिती इतकी भयंकर आहे. हे सगळंच शेतकरी विरोधी सरकार आहे. मग शेतकऱ्यांनी काय, या सरकारने काय केलं तुम्ही पहा, राज्यामध्ये देशामध्ये सगळे धर्माचे लोक एकत्र येऊन सण उत्सव साजरे करीत होते. पण दोन हजार चोवीस चौदाला हे सरकार सत्तेत आलं केंद्रामध्ये आणि एकदम स्लो पॉयझन प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक ठिकाणी हिंदू मुस्लिम चालू करून दिलं.
कारण निवडणुकीला सामोरं जात असताना सांगितलं की शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा लाख रुपये टाकू, बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, एवढ्या कोटी लोकांना नोकऱ्या देऊ, इतके मोठमोठाले आश्वासन दिले. मग आता लोकात गेल्यानंतर लोक विचारायला लागले, अरे तुम्ही सांगितलं नोकऱ्या देऊ, आमच्या खात्यावर पैसे टाकू, काय झालं? मग आता लोकांना आधी कुठं लावायचं की हिंदू मुस्लिम करून दिलं ना, गावागावामध्ये जातीवादाची भांडणं निर्माण करून दिली. त्याच पद्धतीने राज्यामध्ये पाहिलं असून तुम्ही दोन हजार चोवीसची निवडणूक झाली, कर्जमाफी करू, लोक शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करू, शेतीमालाला हमीभाव देऊ म्हणणारे मुख्यमंत्री साहेब, आता तुम्हीच सांगितलं, आमदार साहेबांनी सांगितलं, गळ्यात टाळ घालून पंढरीच्या वारीला जात असताना सांगितलं की कपाशीला एवढा भाव देऊ, दुधाला एवढा भाव देऊ, सोयाबीनला एवढा भाव देऊ. तेच मुख्यमंत्री सात बारा कोरा करणारे म्हणणारे मुख्यमंत्री आज शेतकऱ्यांच्या बाबत एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाही. अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या कालखंडामध्ये यांनी सांगितलं की रस्त्याच्या खाली नाही उतरले. रस्त्याच्या खाली कसे उतरते? लोकांनी प्रश्न विचारले अतिवृष्टीच्या कालखंडामध्ये फिरत असताना, अहो तुम्ही सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेब सात बारा कोरा करणार, सात बारा कोरा करायचं काय झालं? त्यावेळेस त्यांना उत्तर देता नाही आलं. एका ठिकाणी ते एका शेतकऱ्याला दमबाजी केली त्यांनी, म्हणजे राजकारण करू नका अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांच्या तोंडातून आलं. म्हणजे हे सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे. तुम्ही पाहिलं असेल या राज्यामध्ये सगळ्यात पहिली देशात कर्जमाफी कोणी केली असेल तर संत तुकारामांनी कर्जमाफी केली. नंतर जी कर्जमाफी केली ती छत्रपती शिवरायांनी केली. आणि या राज्यामध्ये एकमेव, देशामध्ये एकमेव असा कृषी मंत्री आदरणीय पवार साहेबांनी कृषी मंत्री पद भूषवलं, ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी त्या ठिकाणी देशामध्ये केली. कारण शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणारा नेता. आता मगाशी सांगितलं, ज्यावेळेस कांद्याचे बाजार वाढले, कृषी मंत्री असताना पवार साहेब कृषी मंत्री होते आणि सांगितलं, सगळ्या खासदारांनी विरोध दर्शवला का कांद्याचे भाव कमी करा. पवार साहेबांनी त्यांना सांगितलं दैनंदिन जीवनामध्ये किती कांदा लागतो, किती ग्रॅम लागतो, काय लागतो, सगळ्या गोष्टी समजून सांगितलं आणि सांगितलं सरकार पडलं तरी चालेल, माझ्या अविश्वास आला तरी चालेल, मी कांद्याचे भाव कमी होऊन देणार नाही. हा शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणारा आदरणीय नेता पवार साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. आदरणीय उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. त्या कालखंडामध्ये कोविड सारखी परिस्थिती आली. देशामध्ये सगळ्यात चांगलं कुठल्या मुख्यमंत्र्यांनी काम केलं असेल कोविडमध्ये, ते म्हणजे आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंनी केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करत आहे. आज या भागामध्ये तुम्ही सांगितलं की ज्यावेळेस भूकंपाची परिस्थिती निर्माण ज्यावेळेस भूकंप झाला त्यावेळेस पवार साहेब होते. पवार साहेबांना आम्ही एक दिवस अशी तुमची भूकंपाची चर्चा चालू असताना की आम्ही सगळ्या खासदारांनी सांगितलं साहेबांना एक दिवस, साहेब तुम्ही ज्या ज्या गावामध्ये काम केलं त्या गावामध्ये आपल्याला व्हिजिट करायची, त्या गावामध्ये तुम्ही ज्या गावांनी काम केलं त्या गावामध्ये व्हिजिट करायची. तो सुद्धा आमचा लवकरात लवकर दौरा ठरणार आहे आमदार साहेब. कारण त्यावेळेस सुद्धा साहेब ज्यावेळेस त्या घटना सगळ्या सांगत होत्या, ज्या माणसाने अनेक राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये दुःख पचवले, या सगळ्या गोष्टी पचवणारा माणूस सुद्धा डोळ्यातून अश्रू आले, ती परिस्थिती आम्हाला सांगत असताना म्हणजे अतिशय कर्तृत्ववान म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहे.
या शेतकरी मेळाव्यामध्ये आमदार प्रवीण स्वामी काय सांगतात ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
एक शेतकऱ्यांच्या प्रती तळमळ असणाऱ्या मित्राने हा जो शेतकरी मेळावा आयोजित केला त्या अनिलजी जगतापचं मी पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतो आहोत की शेतकऱ्यांचा पीक विमा असेल, अतिवृष्टीचं अनुदान असेल, या सगळ्या बाबतींमध्ये अगदी अभ्यासपूर्ण विवेचन त्यांच्याकडून होत असतं. वेळ वेळोवेळी आंदोलनं उभी केली जात असतात. प्रश्न नेमका असा आहे की जगाचा पोशिंदा म्हणा मन जेवढ्या आपण उत्साहानं शेतकऱ्याला म्हणतो तेवढा उत्साह या शासनाचा शेतकऱ्याच्या प्रती आहे का? आज आपण पाहतो या भागामध्ये प्रचंड अशी अतिवृष्टी झाली साहेब, अतोनात नुकसान शेतकऱ्याचं झालं, लाखो हेक्टरची जमीन खरडून गेली, काळी माती वाहून गेली, फुलं वाहून गेले, रस्ते वाहून गेले, शेतकरी कोलमडला. आणि या शेतकऱ्याला दिवाळी गोड करतो म्हणणारं सरकार आज देखील इथं बसणाऱ्या कोणत्याही शेतकऱ्यांना सांगावं की त्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचं अनुदान आलेलं आहे किंवा दोन हजार पंचवीसचं अतिवृष्टीचं अनुदान आलेलं आहे. फक्त मोजक्या तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्याचं अनुदान या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केलेलं आहे. बत्तीस हजार कोटीचं फसवं पॅकेज या फसनवीस सरकारनं घोषित केलेलं आहे. काय आहे त्याच्यामध्ये? शेतकऱ्यांना तुम्हाला साडेआठ हजार रुपये पहिल्यांदा प्रति दोन प्रति दोन हेक्टरची मर्यादा ठेवून दिली. आता पुन्हा आंदोलनं झाली, मागणी झाली म्हणून तीन हेक्टरची केली, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यावर किती आले? आमची दुभती गाई म्हशी, दुभती जनावरं जे लाख दीड लाखाची आहेत त्यांना फक्त तीस हजार रुपये, शेळ्यांचे फक्त चार हजार रुपये, कोंबडीचे फक्त शंभर रुपये. साडेतीन लाखाचं अनुदान तुम्हाला देऊ करून गेलेल्या जमिनीचं म्हणून सांगणारं सरकार आज एक रुपया देखील आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर त्यांनी जमा केलेला नाही. प्रत्येक बाबतीमध्ये शेतकऱ्याची फसवणूक या सरकारनं केलेली आहे.
सोयाबीन आमचं भरमसाठ पिकलं मागच्या दोन तीन वर्षामध्ये. काय केलं सरकारनं? बाहेरच्या देशामधून सोया या ठिकाणी आयात केलं, आमच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनचा भाव पाडला आणि शेतकऱ्याचा माल तसाच पडून राहिला आणि त्याला नाविलाज असतो तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार न सोयाबीन विकावं लागलं. तीच परिस्थिती हरभऱ्याची आहे, तीच परिस्थिती उडदा मुगाची आहे. आज शेतकरी संकटात असल्याची भावना फक्त सरकार व्यक्त करत असतं, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याला काय दिलं? काहीच दिलं नाही. आमचा मराठवाडा शेतकऱ्याच्या आत्महत्यासाठी प्रसिद्ध आहे सर. शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणामध्ये या मराठवाड्यामध्ये झालेल्या आहेत. त्या शेतकऱ्यासाठी फक्त कळवळा दाखवण्याचं काम सरकारच्या बाजूने झालं. अधिकारी आले साहेब, परवा केंद्राची टीम आली, कुठं आली, कुठं बसली आणि कुठं काय केली काहीच कळलं नाही. सगळीकडे तसंच झालं. रस्त्याने आले आणि रस्ते झाले, कधी कधी हवेतून आले आणि हवेतून गेले. अशी परिस्थिती या केंद्राची झाली. पायाला घाण लागू नये म्हणून आदरणीय मुख्यमंत्री शेतकऱ्यात त्या बांधावरून खाली उतरले नाहीत, परंतु या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब पहिल्यांदा अतिवृष्टी पाहण्यासाठी आले आणि पुन्हा शेतकरी संवादासाठी परवा दोन दिवस या भागामध्ये ते होते. तेव्हा प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांना त्यांच्या व्यथा सांगितल्या. आता अनिल भाऊंनी सांगितलं की या देशामध्ये तीनदा कर्जमुक्ती झाली. व्ही पी सिंगचं सरकार असताना, त्याच्यानंतर झटक्यात बहात्तर हजार कोटी रुपयाचं जे कर्ज देशातल्या शेतकऱ्यांचं होतं ते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी माफ केलेलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसचं सरकार जेव्हा महाविकास आघाडीचं सत्तेत आलं आणि उद्धव साहेब जेव्हा या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख बनले, त्यांनी पहिल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांची दोन लाखापर्यंतची कर्जमाफी केली. आज ती हिंमत हे सरकार करत नाही. प्रत्येक वेळी म्हणतं योग्य वेळी आम्ही कर्जमुक्ती करू, योग्य वेळी आम्ही कर्जमुक्ती करू, शेत शेतकऱ्याचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, पण कधीच कोरा करत नाही. उलट त्यांच्यावरचं हे कर्ज, हे बर्डन सतत शेतकऱ्याचं वाढ वाढतंय, त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज. आता या पॅकेजचं इंगित सांगतो साहेब, आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर पाच हजार कोटी बी येतात का नाही माहीत नाही, पण ह्याच्यामध्ये ज्या पुलाचे, रस्त्याचे जे मूळ कामं आहेत ते गुत्तेदाराला द्यायचे आणि त्याच्यातून अमाप पैसा गुत्तेदाराच्या माध्यमातून कमवायचा, त्याच्यासाठी त्याच्यातले पंचवीस हजार कोटी रुपयाची तरतूद आहे, दुसरं काही नाही. हे सरकार फसवं आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रती तर कायम फसवण्याची भूमिका सरकार केलेलं आहे.
या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित होते माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष बाबा पाटील, काँग्रेसचे श्यामसुंदर तोरकडे, उबाठा गटाचे अमोल बिराजदार आणि शेखर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आदित्य गोरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नरदेव कदम, संभाजी ब्रिगेडचे धनराज बिराजदार, भातागळीचे उपसरपंच हनुमंत जगताप, स्वराजचे महेश गोरे आणि इतर मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल जगताप तर सूत्रसंचालन संतोष पवार यांनी समर्थपणे सांभाळले.